नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण नागपंचमी स्पेशल ज्वारीपासून लाह्या अगदी झटपट कशा बनवायच्या त्याची रेसिपी बघणार आहोत. त्याआधी तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वात आधी एका पातेल्यामध्ये गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपण ऑन केलेली आहे. तर साधारणपणे मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि ही 1 वाटी ज्वारी आहे. तर ज्वारी जी आपल्या घरात असते तीच ज्वारी आपण इथे वापरणार आहोत. ह्या पाण्यामध्ये ही ज्वारी घालून घ्यायची आहे आणि साधारणपणे याला एक उकळी येईपर्यंत ही ज्वारी आपण ह्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला उकळी यायला सुरुवात झाली की मग आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि त्यानंतर ह्या ज्वारीतलं पाणी काढून एका चाळणीमध्ये ही ज्वारी काढून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि ज्वारी अशी चाळणीमध्ये निथळायला ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ह्यातलं पाणी बऱ्यापैकी निघून गेलेलं आहे. खाली बाऊल ठेवायचा म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जातं. नंतर एक स्वच्छ नॅपकिन घ्यायचा, त्यावर ही ज्वारी घालायची आणि ह्या पद्धतीने ज्वारी अशी कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायची, त्यामुळे ह्यातलं पाणी शोषल्या जाईल. असं प्रेस केल्यामुळे ह्यातलं पाणी निघून जायला मदत होईल. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ह्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. ज्वारीमध्ये थोडासा ओलसरपणा असतो. तर आता आपण काय करणार आहोत, एका ताटामध्ये सुती कपडा ठेवायचा आणि ही ज्वारी त्यावर अशी पसरून टाकायची आहे. तर साधारणपणे 1-1.5 तास ही ज्वारी अशी पसरून आपण ठेवलेली आहे. उन्हामध्ये वगैरे अजिबात ठेवायची नाही. आणि त्यानंतर एक पॅन घ्यायचा, पॅन छान गरम होऊ द्यायचा आणि पॅन गरम झाल्यानंतर ह्यामध्ये ज्वारी घालून घ्यायची. पण त्याआधी लक्षात ठेवायचं की ज्वारीमध्ये जो ओलसरपणा आहे तो बऱ्यापैकी कमी व्हायला पाहिजे. तर आता तुम्ही बघू शकता ह्या लाह्या अगदी मस्त तडतड तडतड फुटायला सुरुवात झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने मी 2 बॅचमध्ये लाह्या फोडून घेतल्यात. गॅसची फ्लेम आता बंद केली आहे आणि ह्या लाह्या आता आपण ह्या पद्धतीने चाळून घेणार आहोत. म्हणजे ह्यातली जी ज्वारी थोडीशी राहिलेली असते, ज्याला आपण गडंग म्हणतो, ते खाली राहील आणि लाह्या ज्या आहेत त्या ह्या झाऱ्यामध्ये राहतील. तर अतिशय सोपी अशी पद्धत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही देखील ज्वारीच्या लाह्या नक्की बनवा, रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.